नमस्कार, आपले Shiva's Blessing for Health या यूट्यूब चॅनल वर स्वागत आहे. आज मी अत्यंत उपयुक्त आणि प्राचीन आयुर्वेद उपचार तुम्हाला सांगणार आहे, जो तुमच्या दैनंदिन आरोग्यासाठी अमूल्य ठरेल. आयुर्वेद म्हणजे केवळ औषध नव्हे, तर जीवनशैली, आहार आणि मन शांती यांचा सुंदर संगम आहे. मी शिवप्रसाद शिंदे गेली अनेक वर्षे आयुर्वेदाच्या माध्यमातून लोकांचे आरोग्य सुधारण्याचा प्रयत्न करतो आहे. आज आपण आयुर्वेदिक काढ्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. हा काढा म्हणजे आपल्या घरातील सहज उपलब्ध घटकांचा संगम, जो शरीराला रोगप्रतिकारक शक्ती देतो आणि विविध आजारांपासून आपले संरक्षण करतो. आयुर्वेदिक काढा हा आपल्या दैनंदिन आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. हा काढा केवळ सर्दी, खोकला, ताप यावरच नाही, तर शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास, पचन सुधारण्यास आणि मानसिक ताजेतवानेपणा मिळवण्यासाठी देखील मदत करतो. आपल्या आजूबाजूच्या निसर्गात असलेल्या औषधी वनस्पतींचा योग्य वापर केल्यास आपण निरोगी आणि आनंदी जीवन जगू शकतो. आजच्या धावपळीच्या आणि तणावपूर्ण जीवनशैलीमुळे मधुमेह, रक्तदाब, लठ्ठपणा, थकवा आणि पचनाच्या समस्या वाढत आहेत. अनेकदा आपण औषधांवर अवलंबून राहतो, पण निसर्गातच या सर्व समस्यांवर उपाय आहेत. आयुर्वेदिक काढा हा त्यातील एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे, जो आपल्या शरीराला नैसर्गिकरित्या बळकट करतो. आपल्या स्वयंपाकघरातील कडुलिंब, कढीपत्ता, लिंबाची पाने आणि हळद हे घटक आरोग्यासाठी अमृतासारखे आहेत. कडुलिंब रक्तशुद्धीकारक आहे, कढीपत्ता पचन सुधारतो, लिंबाची पाने शरीरातील विषारी घटक बाहेर काढतात आणि हळद शरीरातील दाह कमी करते. हे सर्व घटक एकत्र करून बनवलेला काढा शरीराला संपूर्ण पोषण देतो. हा काढा शरीर शुद्ध करतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतो. नियमितपणे हा काढा घेतल्यास आपल्याला ऊर्जा मिळते, थकवा दूर होतो आणि शरीरातील सर्व अवयव व्यवस्थित कार्य करतात. हा काढा केवळ औषध नसून तो आपल्या आरोग्याचा एक भाग बनवावा. चला, या आरोग्यदायी प्रवासाला सुरुवात करूया. पुढील भागात आपण काढा तयार करण्याची पद्धत, त्याचे फायदे आणि काही महत्त्वाच्या टिप्स जाणून घेऊ घेऊ आपल्या आरोग्यासाठी हा अमृतकुंभ नक्कीच लाभदायक ठरेल. चला, आरोग्याचा मंत्र आत्मसात करूया. हा काढा बनवायला अगदी सोपा आहे. साहित्य: प्रिचेके कडुलिंबाची पाने, मिक्सचर कढीपत्ता, पचास लिंबाची पाने, एक चमचा हळद, ऐंशी मिली पाणी. सर्व पाने स्वच्छ धुवून घ्या. पाणी उकळवा, त्यात पाने आणि हळद टाका. मिश्रण व्यवस्थित उकळवा मिनिटे. मिक्सर मधून बारीक पेस्ट तयार करा. मग रस गारून घ्या. कोमट असताना प्या. हा काढा रोज सकाळी ताजा बनवा.
आपल्या आजूबाजूला असलेल्या अनेक औषधी वनस्पतीमध्ये आरोग्यदायी गुणधर्म दडलेले आहेत. या काढ्यात वापरले जाणारे प्रत्येक घटक आपल्या शरीरासाठी अमूल्य ठरतात. त्यांच्या नैसर्गिक शक्तीमुळे शरीरातील विविध समस्या दूर होतात आणि आरोग्य टिकून राहते. चला या घटकांचे गुणधर्म सविस्तर जाणून घेऊया. कडुलिंब. भारतीय आयुर्वेदात कडुलिंबाला फार मोठे स्थान आहे. त्याचे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म शरीरातील विषारी घटक बाहेर काढतात, रक्तशुद्धीमध्ये मदत करतात, त्वचेचे विकार कमी करतात आणि मधुमेह नियंत्रणात ठेवतात. रोजच्या आहारात कडुलिंबाचा समावेश केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. कढीपत्ता हा पचनसंस्थेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. कढीपत्त्यात लोह, कॅल्शियम आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे अनिमिया कमी होतो, केसांची वाढ सुधारते आणि केस गळती कमी होते. पचन सुधारण्यासाठी आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी कढीपत्ता मदत करतो. लिंबाची पाने. या पानामध्ये नैसर्गिक डिटॉक्सिफाईंग गुणधर्म आहेत. तणाव कमी करणे, शरीरातील घातक घटक बाहेर काढणे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणे हे लिंबाच्या पानांचे मुख्य फायदे आहेत. त्यातील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्समुळे शरीर ताजेतवाने राहते. हळद. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचे घटक असते, जे सूज कमी करण्यास मदत करते. हळद शरीरातील जंतुसंसर्ग रोखते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि पचनसंस्था सुधारते. हळदीचा नियमित वापर केल्याने शरीर निरोगी राहते आणि त्वचा उजळते. हे सर्व घटक एकत्र आल्यावर शरीराला आतून स्वच्छ करण्याची आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याची नैसर्गिक शक्ती मिळते. हे घटक शरीरातील विषारी घटक बाहेर काढतात, पचन सुधारतात आणि संपूर्ण आरोग्य टिकवतात. या काढ्याचा नियमित वापर केल्याने शरीर मजबूत राहते, आजारांना दूर ठेवता येते आणि मन प्रसन्न राहते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा काढा उपयुक्त आहे. निसर्गाने दिलेल्या या औषधी वनस्पतींच्या शक्तीचा लाभ घ्या आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. हा काढा म्हणजे निसर्गाची अमूल्य भेट. या काढ्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मधुमेह नियंत्रण. कडुलिंब रक्तातील साखर कमी करतो, इन्सुलिनची कार्यक्षमता वाढवतो. हा काढा शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतो, यकृत शुद्ध करतो, त्वचा उजळते, थकवा कमी होतो, ऊर्जा वाढते. प्री डायबेटिक व्यक्तींनाही हा काढा फायदेशीर आहे. औषधांचा पर्याय नाही, पूरक उपाय म्हणून वापरा. डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि सातत्य ठेवा. हा काढा रक्त शुद्ध करतो, त्वचेच्या समस्या कमी करतो, पचनसंस्था सुधारतो, बद्धकोष्ठता कमी करतो, रोगप्रतिकार शक्ती वाढवतो, सर्दी, खोकला, ताप यापासून संरक्षण, केस गळणे कमी करतो, केस मजबूत करतो, शरीराला नवी ऊर्जा मिळते, थकवा दूर होतो. संपूर्ण आरोग्यासाठी हा काढा वरदान आहे. आतून आणि बाहेरून निरोगी बनवतो.
हा काढा सर्वांसाठी योग्य असेल असे नाही. मधुमेह, त्वचा, पचन, प्रतिकारशक्ती कमी असणाऱ्यांसाठी उपयुक्त. गर्भवती महिलांनी, गंभीर आजार असणाऱ्यांनी टाळावा. लहान मुलांना योग्य प्रमाण कमी करून द्या. रक्तातील साखर खूप कमी असणाऱ्यांनी घेऊ नये. कोणतीही एलर्जी असल्यास किंवा औषधे घेत असाल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. नवीन उपाय सुरू करताना सुरुवातीला कमी प्रमाणात घ्या. शरीरावर विपरीत परिणाम दिसल्यास त्वरित बंद करा. सकाळच्या ताज्या हवेत दिवसाची सुरुवात आरोग्यदायी सवयींनी करा. रिकाम्या पोटी काढा घेणे ही एक उत्तम सवय आहे, जी शरीराला ऊर्जित करते आणि पचनसंस्थेला मदत करते. सकाळी उठल्यावर थोडा वेळ स्वतःसाठी काढा आणि शांतपणे काढा तयार करा. काढा नेहमी कोमट असताना प्या. ताज्या औषधी वनस्पतींचा वापर करून काढा बनवा. शक्यतो मध किंवा गूळ टाळा, कारण नैसर्गिक चव आणि औषधी गुणधर्म टिकून राहतात. काढा बनवताना स्वच्छता आणि ताजेपणा याकडे लक्ष द्या. एक कप म्हणजे सुमारे वीस ते तीस मिली काढा पुरेसा आहे. दररोज एकच कप घ्या, जास्त प्रमाणात घेणे टाळा. सलग जी दिवस हा काढा घ्या, यामुळे शरीराला सवय लागते आणि त्याचे फायदे अधिक मिळतात. सलग जे दिवस घेतल्यानंतर हा ते किय दिवसांचा खंड घ्या. हा खंड शरीराला विश्रांती देतो आणि काढ्याचे परिणाम संतुलित राहतात. या काळात शरीरातील बदल आणि आरोग्यातील सुधारणा निरीक्षण करा. काढा घेतल्यानंतर किमान पाच मिनिटे काही खाऊ नका. यामुळे काढ्यातील औषधी घटक शरीरात व्यवस्थित शोषले जातात. या वेळेत ध्यान, श्वासोच्छ्वास किंवा हलका व्यायाम करू शकता. सातत्य ठेवा. सुरुवातीला ही सवय अंगीकारणे थोडे कठीण जाऊ शकते, पण हळूहळू ती तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनेल. दिवसेंदिवस तुम्हाला याचे फायदे जाणवू लागतील. काही आरोग्यविषयक अडचणी असल्यास किंवा काढ्यातील घटकांबद्दल शंका असल्यास आयुर्वेदिक वैद्याचा सल्ला घ्या. प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, त्यामुळे वैयक्तिक मार्गदर्शन आवश्यक आहे. आरोग्य ही सर्वात मोठी गुंतवणूक आहे. दररोज थोडा वेळ स्वतःसाठी काढा, आरोग्यदायी सवयी अंगीकारा आणि दीर्घकाळ टिकणारे फायदे मिळवा. स्वतःची काळजी घ्या, कारण निरोगी शरीराचे निरोगी मन वास करते. माहिती मिळवली, आता कृतीत आणा. हा काढा म्हणजे आरोग्यदायी जीवनशैलीचा भाग. नियमित सेवनाने शरीर, मन आणि आत्मविश्वास सुधारतो. निसर्गाशी नाते जोडा. कडुलिंब, कढीपत्ता, लिंबू, हळद यांची शक्ती अनुभवा. आजपासूनच सुरुवात करा, सातत्य ठेवा. लहान बदल मोठा परिणाम देतात. हा काढा तुमच्या आरोग्याच्या विश्वासू सोबती ठरेल. ज्ञान वाटल्याने वाढते. ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. मधुमेह, त्वचा, पचन समस्या असणाऱ्यांना सांगा. स्वतः वापरून अनुभव शेअर करा. सोशल मीडियावर, कुटुंबात, मित्रांमध्ये ही माहिती पसरवा. आपण सर्व मिळून आरोग्यदायी समाज घडवू शकतो. आयुर्वेदाचे हे ज्ञान घराघरात पोहोचवा. पुढच्या भागात पुन्हा भेटूया. स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद. Shiva's Blessing for Health या युट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि आयुर्वेद सोबत निरोगी आणि स्वस्थ जीवनाचा भाग बना.